Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आज डोंबिवलीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे ह्या कल्याण डोंबिवलीमध्ये गेले अनेक वर्ष येतोय आणि आज या डोंबिवलीमध्ये सावळाराम क्रीडा संकुलाचं पूर्णपणे नूतनीकरणाचं कामाचं भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते इथे पार पडलेलं आहे. 189 कोटीचं काम जे आहे हे पहिल्या टप्प्यातलं असणार आहे, ज्याच्यामध्ये व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम ही कॉन्सेप्टच पहिल्यांदा जी आहे ही Maharashtra मध्ये राबवण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक करतोय. इथे डेडिकेटेड स्पोर्ट्ससाठी डेडिकेटेड फ्लोअर्स जे आहेत ते असणार आहेत. इथे वेगवेगळे कॉम्पिटिशन जे आहेत ते होणार आहेत. डॉर्मेटरीज जे आहेत तिकडे आपण करतोय, जेणेकरून जे कोणी मुलं कॉम्पिटिशनसाठी येते त्यांना राहण्याची सोय, कोचिंगची सोय, सगळ्याच गोष्टी या दर्जेदार ह्या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर सावित्रीबाई नाट्यगृहाचं देखील नूतनीकरण हे ज्याच्यासाठी 15 कोटी रुपये जे आहे हे राज्य शासनाकडून मंजूर झालेले आहे, त्याचं देखील भूमिपूजन जे आहे ते आज पार पडलेलं आहे. त्याचबरोबर वॉर मेमोरियल त्याचं देखील कामाचं उद्घाटन आज शिंदे साहेबांच्या माध्यमाने झालेलं आहे.
साहेब, तुम्ही भाषणामध्ये म्हटलात की कल्याण डोंबिवलीकरांनी विकासाला मत द्यावं, नेमकं काय म्हणत होतं आपण?
मी नेहमी जे आहे हे विकासाचंच राजकारण केलेलं आहे. कधी राजकारण, मला वाटतं राजकारणापेक्षा विकासकारण जे आहे हे करणं खूप गरजेचं आहे कुठल्याही लोकप्रतिनिधीला. म्हणून मला जेव्हापासून निवडून दिलं तेव्हापासून जे आहे विकासावरतीच भर दिला, म्हणून एवढी मोठी यादी जी आहे मी आज वाचू शकलो, एवढे सगळे कामं जे आहे ते उभे राहू शकले. राजकारण तर खूप होत असतं प्रत्येक गोष्टीमध्ये, मला वाटतं त्या राजकारणापासून अलिप्त राहून विकासकारणावरती जर भर दिला तर मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये चांगली कामं कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या मतदारसंघामध्ये होऊ शकतात.
साहेब, गेल्या काही दिवसांपासून, महिन्यांपासून कल्याण डोंबिवलीत जे चित्र पाहायला मिळतंय Mahayuti संदर्भातलं, आज एक वेगळं चित्र स्टेजवरती होतं. सतत आपण आणि रवींद्र चव्हाण एकत्र होता. आगामी निवडणुकीमध्ये हे चित्र पाहायला मिळेल का?
बघा, आम्ही नेहमी Mahayuti चा कार्यकर्ता आहे. मी Mahayuti मध्येच ज्या निवडणुका झाल्या पाहिजे, Mahayuti एकत्र घट्ट राहिली पाहिजे, याच्यासाठी जे आहे सगळ्यांनी प्रयत्न जे आहे ते केलेच पाहिजे. Mahayuti चा महापौर कसा बसेल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न असतील.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.